नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघूया का PM Kisan Samman Nidhi योजना जी आहे 19 हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे, पण कोणती 3 कामे केली तरच त्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. तर ते कोणते शेतकरी पात्र यासाठी ठरणार आहेत त्या संदर्भात आपण आज या व्हिडिओमध्ये अपडेट जाणूया. जर चॅनलवरती नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर तुम्हाला व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची योजना आहे आणि त्यामार्फत देशातील सर्व लाभार्थी जे लाभार्थी आहेत 10 करोडच्या आसपास त्यांच्या वर्षाला 6,000 रुपये पाठवले जातात आणि आतापर्यंत 18 हप्त्यांचं वितरण केलं गेलं आहे आणि ते वर्षाला 6,000 रुपये भेटतात आणि दर 4 महिन्याच्या अंतरकाळाने 2-2 हजार रुपये असे 3 हप्त्याच्या अंतराने 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवले जातात. आणि आपल्या देशाचे केंद्रीय कृषी मंत्री यांनी ते 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहारमधून 19 हप्ता हा वर्ग केला जाणार आहे असं सांगितलं आहे. तर मग आता त्यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार? ज्या शेतकऱ्यांची eKYC झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांची आतापर्यंत देखील eKYC झालेली नसेल तर त्यांनी लवकरात लवकर eKYC करून घ्या. काय कारणास्तव तुमची eKYC जर नो दाखवत असेल बेनिफिशरी स्टेटसवर, जर तुम्ही PM Kisan वेबसाईटवर गेल्यानंतर जर दाखवत असेल तर तुम्ही लवकरात लवकर eKYC करून घ्या. मोबाईल नंबर तुमचा लिंक असेल तर PM Kisan वेबसाईटवर पण करू शकता किंवा CSC सेंटरवर पण जाऊन करू शकता. आता दुसरं काम म्हणजे महत्त्वाचं म्हणजे की लँड रेकॉर्ड. लँड रेकॉर्ड काही काही शेतकऱ्यांचं काय होत आहे की लँड रेकॉर्ड नो होत आहे. मग काही त्यांचं म्हणजे जे जमीन जे सातबारा जे आहे ते PM Kisan वेबसाईटला लिंक झालेला नाही, मग त्याचं काही इररनुसार येत आहे आणि काही जणांचा लिंक झालेला नाही. तर तुम्हाला लवकरात लवकर कृषी ऑफिसमध्ये जाऊन तुमचं लँड रेकॉर्ड जे आहे ते येस करून घ्यायचं आहे. त्यांच्याकडे सगळे कागद द्यायचे आहे, तुमचा सातबारा, अट, बँक पासबुक, आधार कार्डची झेरॉक्स आणि तुमचा जो PM Kisan योजनेच्या बेनिफिशरी स्टेटसमध्ये जाऊन तुम्ही जे चेक करताय त्याचा एक स्क्रीनशॉट घेऊन त्याचे एक म्हणजे झेरॉक्स काढायचे आणि ती कृषी ऑफिसला जमा करायची आहे. आणि तिसरं म्हणजे महत्त्वाचं काम म्हणजे की तुमचं आधार कार्डला बँक अकाउंट लिंक पाहिजे. तुमचं जर आधार कार्डला बँक अकाउंट लिंक जर ॲक्टिव्ह नसेल, काही कारणास्तव डी लिंक झालं असेल तर तुम्ही लवकरात लवकर आधार कार्डला बँक अकाउंट लिंक करून घ्या. तुम्ही सर्वात सोपा पर्याय म्हणजे की तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये तुमचं अकाउंट काढून घ्या. आणि का ते इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये अकाउंट काढून घेतल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये त्यांना सांगायचं आमचं DBT link करा, म्हणजे PM किसानचे आमचे पैसे येतात आणि PM किसानच्या DBT link करा. मग ते DBT 1 ते 2 दिवसामध्ये ॲक्टिव्ह होईल आणि 24 फेब्रुवारी 2025 रोजी जो 19 हप्ता वर्ग केला जाणार आहे ते देखील तुमच्या खात्यामध्ये इंडियन पोस्ट पेमेंट बँक खात्यामध्ये येणार. आणि चौथं काम म्हणजे की तुमचं जर काही कारणास्तव म्हणजे जर अपात्र झाला असेल, तुम्ही पात्र असून देखील अपात्र करण्यात आला असेल तुम्हाला, तर तुम्हाला कृषी ऑफिसला सर्व कागदात घेऊन जायचे आहेत आणि त्यांना सांगायचं आहे की आमचं अपात्र झाले, इनव्हॉलिड म्हणजे इनॲक्टिव्ह झालेलं आहे आणि आमचं आम्ही जर स्टेटस चेक करायला गेलो तर ते तुमचं इलिजिबिलिटी स्टेटसमध्ये इनएलिजिबिलिटी असं दाखवत आहे, पण आम्ही म्हणजे पात्र आहे ते याच्यासाठी. म्हणजे की आमच्या घरामधून म्हणजे जे मी मुख्य म्हणजे घरातील आता नवीन एक नियमावली सरकारने आणले आहे की घरातील फक्त एकालाच लाभ मिळणार. म्हणजे जर तुम्ही पती पत्नी जर लाभ घेत असाल तर फक्त त्याच्यापैकी एक इनॅक्टिव्ह होणार आहे, इनएलिजिबिलिटी होणार आहे आणि फक्त एकच ॲक्टिव्ह राहणार आहे. त्याच्यामुळे त्यांना सांगितलं आम्ही ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांना सर्व कागदपत्रे आपले द्यायचे आहेत आणि ते 8 ते 15 दिवसांमध्ये 24 तारखेच्या आतमध्ये तुमचं ॲक्टिव्ह होऊन जाईल इनॅक्टिव्ह केलेलं असेल तर. आणि ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुम्हाला 24 फेब्रुवारी 2025 रोजी जो 19वा हप्ता वर्ग केला जाणार आहे बिहारमधून आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते, तो देखील तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार. तर आजचा जर अपडेट तुम्हाला शेतकरी मित्रांनो आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.